नमस्कार. आज आपण लातूर जिल्ह्यातील निलंगा या गावी मराठवाडा गुळ उद्योग असोसिएशन या संघटनेची एक वार्षिक सर्वसाधारण एक बैठक झाली आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने गुळ उद्योग आणि त्यामधील निर्माण होणाऱ्या ज्या समस्या आहे तर त्या समस्यावर उपाययोजना करण्यासाठी मराठवाड्यातील सर्व गुळ उद्योगाचे मालक या ठिकाणी एकत्र आले आणि एकत्र येऊन सगळ्या ज्या समस्या आहेत त्याची चर्चा केली आणि त्यातून जे समाधानकारक उत्तर आहेत तर ते अनुभवातून घेऊन चालले. तर गुळ उद्योगाचे अध्यक्ष म्हणजे संघटनेचे अध्यक्ष आहेत इथं आणि मोठमोठे आणि छोटे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत गुळ उद्योगाचे मालकसुद्धा या ठिकाणी आज उपस्थित आहे. आणि या अनुषंगानं या सकारात्मक PC न्यूजच्या माध्यमातून महाराष्ट्रात नाही तर सर्व भारतभर चालणारा हा गुळ उद्योग आहे आणि या गुळ उद्योगातील उद्योजकांना भेडसावणारा सर्वात मोठा प्रश्न की एक क्वालिटीचा गूळ, मग तो सिंगल पॅनल असन, थ्री पॅनल असन, फोर असन, कुठलं बी पद्धत असन तर त्यामध्ये एकसारखा गूळ हा निघाला पाहिजे हा उद्योजकाचा प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी तो शोधाशोध करत असतो की यावर आपल्याला कुठं उपाय मिळेल. आणि यासाठी आपण सर बघतो की महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी लोकांना फसवायचा धंदा लावलेला आहे. मोठमोठे सेमिनार घेतले जातात आणि त्या सेमिनारमध्ये महाराष्ट्रातून तरुण शेतकरी तिकडं 10 ते 15 हजार रुपये फी आकारली जाते आणि सेमिनार कुठं घेतले जातात? इंटरनॅशनल हॉटेलमध्ये सेमिनार घेतले जातात. एक रुपयासुद्धा कंजेक्शन त्यात मिळत नाही आणि मोठी जाहिरात दिली जाते की तुम्हाला एक सारखा एक क्वालिटीचा गूळ तयार करायचं तंत्रज्ञान आम्ही देतो. आणि त्याच्यानंतर ते सेमिनार तर बेसिक आहे, पण त्याच्यानंतर 1.5-1.5 लाख रुपये फीसपर्यंत सेमिनार आहे. मला याच्यातून नाव सांगायची गरज नाही, कारण जे या शोधात आहेत त्यांना हा माणूस माहिती आहे. आणि आज आपण म्हणजे जर खरंच देत असन तर त्यांचे आपण आभार मानू, परंतु फसवेगिरी आहे. आज आपण इथं ज्यांनी गुळ उद्योग 20-20, 25-25 वर्षापासून केले आणि प्रॉपर ज्यांना नॉलेज आहे त्यांना आपण आज हा प्रश्न विचारणार आहेत आणि ह्याचं जे उत्तर आहे तर अनुभवी लोकांकडून घेणार आहे आणि हे जे सांगणार आहेत ते महाराष्ट्रातला सगळा शेतकरी किंवा जो काही असन उद्योजक तो त्याचा अवलंब करणार आहे, कुणाच्या फसवेगिरीला बळी पडणार नाही. तर इथं प्रथम मी अध्यक्षांना विचारू इच्छितो की या संदर्भात आणि नाडे साहेबांचा अनुभव, तर त्यांनी स्पष्ट सांगावं की एकसारखा गुळ येण्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे.
मी Venkatesh Mohite, Gold Cane Agro Products and Allied Industries Private Limited हा उद्योग औसा तालुक्यात गेल्या 5 वर्षापासून चालू आहे. तर ह्यांचा जो प्रश्न आहे की गूळ एकसारखा निघतो की नाही, हा मूळ मुद्दा आहे की जिथे सेमिनार घेऊन सांगितलं जातं की एकसारखा गूळ निघतो, त्यांची एवढी मोठी फीस आकारली जाते, पण अनुभव आमचा असा आहे, एकसारखा गूळ कुठेही निघत नाही. गुळाची क्वालिटी हे गुळाच्या ऊसाच्या क्वालिटीवरती, जमिनीची पोत, जमिनीचा pH, chemicals किती वापरतो, कशा प्रकारचा ऊस आहे याच्यावरती ते गुळाची क्वालिटी अवलंबून आहे. कारागीर कसा आहे, प्लस भट्ट्या कुठल्या प्रकारच्या आहेत, हा पण त्यातला फार मोठा प्रश्न आहे. काही भट्ट्या UP भट्ट्या आहेत, त्याच्यामध्ये रिकव्हरी जास्त येते म्हणतात, पण त्याच्यामधनं मळी निघत नाही आणि गूळ क्वालिटी बनत नाही आहे. पण बेसिक प्रश्न आहे की एकसारखा गूळ येतो का, तर आमचा अनुभव आहे एकसारखा गूळ येत नाही. एका शेतातला ऊस एकाच व्हरायटीचा ऊस आणि एकच भट्टी असेल तर त्या ठिकाणी थोडंफार शक्यता आहे, पण हे 10 शेतातला ऊस 10 प्रकारचा 10 व्हरायटी वेगवेगळ्या असा ऊस आणून त्याच्यामध्ये गुळाची क्वालिटी हे एकसारखी किंवा कलर एकसारखा येत नाही, हे आमचा अनुभव आहे.
आणि त्याच्या बाबतीत अजून एक सांगितलं जातं की तुम्ही pH maintain करा. आता रसाचा pH आपल्याला तिथं काय मेंटेन करता येतो त्याच्याविषयी?
नाही, ते क्वालिटी काढत असताना रसाचा pH आपण मेंटेन करावा लागतो. पुन्हा रसाची त्याला फिल्टरेशन म्हणतात, रस गाळावा लागतो. अनेक प्रकारे एनकेन कारणं आहेत की तो गूळ चांगला बनतो. पण केवळ कुणीतरी सांगतं ह्या मशीनमधून इकडून ऊस घातला की इकडून चांगला गूळ निघतो, असं होत नाही. त्याला एकतर क्रशर चांगलं पाहिजे, क्रशिंग चांगली झाली पाहिजे. आता 150 टनामध्ये जे क्रशिंग होतं ते जे खूप प्रेशर दाब पडतो आणि जवळपास 85% ज्यूस हा निघतो. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये त्या ज्यूसमध्ये फायबर जास्त प्रमाणात येतात, त्याच्यामुळं त्याची क्वालिटी होत नाही. आणि जे 20 टन 25 टन क्रशिंगचे क्रशर असतात त्याचे प्रेशर त्यांना तेवढं मिळत नाही, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये ज्या 75% ज्यूस निघतो आणि म्हणून त्या ज्यूस त्या क्वालिटीचा त्या ज्यूसचा गूळ हा क्वालिटी चांगली निघते, कारण का त्याच्यामध्ये फायबर जात नाही. असे अनेक कारणं आहेत की गूळ चांगला बनवायचा कसा बनवायचा, त्याला भरपूर फॅकल्टी आहेत, ते काय 1-2 मिनटात सांगता येणार नाही.
आपण बघतो की तुमच्या एखाद्या भागातला असा एखादा भाग आहे का की त्या भागातला ऊस आणला त्या प्रकारच्या जमिनीचा आणि दुसऱ्या भागातला आणला तर त्यात क्वालिटीत फरक निघतो का?
हो, तसं आहे. मी जवळपास आता 10 वर्षात आमच्या मुरुड गावच्या उत्तरेकडील भागातून जर ऊस आणला तर तिथं मला एकतर क्वालिटी मिळत नाही आणि रिकव्हरी पण मिळत नाही. पण दक्षिणेकडलं जर भागात गेलो, एक साधारणतः मग युवती, कोंड, आर्णी हे गावं जे आहेत तिथं एकतर रिकव्हरी पण मिळते आणि गुळाची क्वालिटी चांगली निघते. म्हणजे तिथल्या मातीमध्ये फरक आहे. आणि आमच्या प्रॉपर मुरुडमधला सुद्धा ऊस एवढा गुळासाठी योग्य नाही. त्याच्यामुळं सगळ्यात गूळ काढण्यासाठी मातीची प्रत, ऊसाची क्वालिटी, ऊसाची जात आणि क्रशिंग कशा पद्धतीनं होतं त्याच्यावर अवलंबून आहे.
हे जसं शिवाजी खोजे हे जालना जिल्ह्यातून आलेले आहेत आणि त्यांचंसुद्धा एक 70 टनाचा क्रेशर आहे, UP भट्टी आहे, पण त्यांच्यासुद्धा भागातला अनुभव असा असन की काही भागातला ऊस, त्या गावाचं नाव सांगू आपण, आणि काही भागातला ऊस त्याच्यात क्वालिटीत फरक येतो. म्हणजे हे जो व्हिडिओ बघतात त्यांनासुद्धा हे खरंच हे तंत्रज्ञान आहे, फसवं नाही, अनुभवाचं तंत्रज्ञान आहे हे समजन.
आमच्या स्वतः गावचा ऊस, जोगलादेवीचा ऊस गंगाच्या कडीचा घेतला दक्षिण भागाचा, तर खारट जमिनीचा आहे, त्याची क्वालिटी येत नाही आणि गुळं बनत नाही, मळी छाटत नाही. आणि आमच्या पलीकडे तीर्थापुरी आहे, भायगावाने, दहेगावाने, तर तिथं रिकोरी वाढती आणि गुळं नंबर एक बनतो, टाईट गुळ बनतो, असं काही अडचण नाही, कलर बिलर सगळं येतो.
की आपण पाहिलं की एकाच गुळ युनिटला वेगवेगळ्या गावातला ऊस येतो, म्हणजे त्या ऊसावर सुद्धा अवलंबून आहे. तसा तुमचा काय अनुभव एक नाव
जगन्नाथ रामराव पाटील, राहणार शिवनी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. माझा 2 कड्याचा साधा गुळ उद्योग आहे आणि 2 कड्याचा साधा गुळ उद्योग असल्यामुळे आमचं दररोज 20 टन क्रशिंग होतं. आणि आम्ही एक 5 सूत्री कार्यक्रम सांगतो तुम्हाला, जर सारखा गुळ काढायचा असेल तर. 1 नंबर 1 गुळाची व्हरायटी, नंबर 2 ऊसाची व्हरायटी, नंबर 2 जमीन, नंबर 3 पाणी आणि नंबर 4 काम करणारा गुळव्या. हे खारट पाणी असेल तर गुळ चांगला निघत नाही, गोडं पाणी असायला पाहिजे.
पाण्याबद्दल
काळी जमीन जर असेल 40 फुटापर्यंत तिथला एक गुळ व्यवस्थित निघत नाही, म्हणजे थोडं खडकाळ जमीन आणि कडक जमीन असेल तर तिथला गुळ चांगला निघतो. आणि गुळासाठी जी व्हरायटी आहेत खास त्या गुळाच्या आत्ता असं तात्याने सांगितलं की बाबा फायबर ज्या रसामध्ये जास्त येतो तो फायबर जर त्या रसामध्ये जास्त गेला तर तो रसाबरोबर शिजतो आणि शेवटी शेवटी ज्यावेळेस गूळ तयार होतो त्याची त्या फायबरची राख होते आणि ती बाहेर निघत नाही, ते गुळाच्या क्वालिटीचा परिणाम होत होते. ज्या ऊसामधून फायबर रसामध्ये कमी प्रमाणात जातो की जातच नाही तर तो गूळ क्वालिटी निघतो आणि सारख्या क्वालिटीचा निघतो. सारख्या क्वालिटीचा जर तुम्हाला गूळ काढायचा असेल तर त्याची तयारी ही ऊस लावल्यापासून ऊस तोडेपर्यंतची असायला पाहिजे. समजा तुम्ही 8 महिन्याचा गूळ ऊस तोडलं आणि त्याचा जर गूळ चांगला मागितलं तर ती बी मिळणार नाही. त्याला 12 महिन्याचा कमीत कमी ऊस चांगला गूळ काढायचा असेल तर लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा काम करणारा जो कारागीर आहे तो त्याच्यातला महत्त्वाचा पॉईंट आहे. व काही तर मी काढून देतो मशीनमधून pH ह्या गोष्टी सगळ्या कागदावरल्या आहेत. कागदावरल्या गोष्टीनं होत नाही. प्रॅक्टिकली त्याला ऊसाच्या व्हरायटी, जमीन आणि काम करणारा माणूस आणि त्याच्या खताचं नियोजन. जर तुम्ही युरिया भरपूर जर टाकला असेल ऊसाला तरी गूळ चांगला निघत नाही. हां, त्यात एवढे मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर आहे. यांनी जी माहिती सांगितली की खरं हे प्रॉपर नॉलेज आहे. एकसारखा जर चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला गूळ काढायचा असेल तर ती ज्या पद्धतीची खडकाळ जमीन आहे, पाणी चांगलं आहे आणि व्हरायटी चांगली आहे आणि तुमचा गुळव्या चांगला आहे, अशा सगळ्या गोष्टी जर एक झाल्या तर निश्चित गुळाची क्वालिटी चांगली येते. ना की कोणाकडून तंत्रज्ञान घेऊन गुळाची क्वालिटी सारखी येत नाही. ही सरळ सरळ फसवेगिरी आहे. एवढंच नाही तर श्रीमंत होण्याचा तुमचा राजमार्ग सांगितलेला आहे, एक पुस्तक आहे आणि ते पुस्तकाची विक्री 1,500, जे 100 रुपयात येतं ते 1,500त दिलं जातं. एक तर शेतकऱ्याला सगळे फसवायला बसलेत आणि काही लोक तंत्रशुद्ध म्हणजे मी प्रशिक्षक आहे असं म्हणून परत पुन्हा शेतकऱ्याला फसवण्याचं काम करतात. एवढंच नाही तर मी त्या ऑनलाईन सेमिनार मी स्वतः अटेंड केलेत, माझंही गुळ युनिट आहे आणि त्यानुसार करून पाहिलं काही होत नाही. 1500 रुपयाचं पुस्तक मी सुद्धा घेतलं, वाचलं तर त्या पुस्तकात काही नाही, फक्त वरचे फोटो देखावे, मोठं आहे, पॅकिंग मोठी आहे, बाकी काहीच नाही. म्हणून आज ह्या निलंगा येथे मराठवाडा गुळ उद्योग असोसिएशनची बैठक झाली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून असं सुचलं की कोणाची फसवेगिरी होऊ नये. आणि तसंच ही जी संघटना आहे तर ह्या संघटनेत सगळ्या गुळ उद्योजकांनी सहभागी जर झालं तर कोणाकडे जायची गरज नाही. आपणच आपलं जे तंत्रज्ञान आहे, अनुभव आहेत, अनुभव एकमेकाला शेअर करू आणि आपण यशस्वी उद्योजक होऊ शकतो. आपण परत पुन्हा एक सांगता पर दोन शब्द या मुलाखतीचे.
आता जे विठ्ठलराव खोशे बोलले की अनेक सेमिनारमधनं अशी उद्योजकाची आणि शेतकऱ्याची फसवणूक होते, त्यांनी स्वतःही ते सेमिनार अटेंड केलेले आहेत.
आम्ही गेल्या 2022पासनं एक मराठवाडा गुळ ऊद्योग असोसिएशन स्थापन केलं आणि त्या माध्यमातनं आम्ही मराठवाड्यातले काय कर्नाटक बॉर्डरचे, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्यातले काही सभासद आहेत. आम्ही प्रत्येक 3 महिन्याला एकत्र येतो आणि त्याच्यावरती गुळ उद्योग जे समस्या आहेत गुळ उद्योगाच्या आणि त्यातलं सोल्युशन काय, हा मूळ उद्देश हा संघटनेचा आहे. आणि त्यातनं आम्ही हे सगळ्यांना एकत्र करून एकमेकाचे विषय समजून घेऊन, प्रश्न समजून घेऊन त्यातनं मार्ग काढण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. आता ह्याच्यामध्ये क्वालिटीचा जो विषय आहे, आता पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे क्वालिटी ही 3-4 गोष्टीवर अवलंबून आहे, ते अगदी सत्य आहे. वेगळं तंत्र त्यात काही नाही आहे. हे फक्त माध्यमातनं यूट्यूबवरनं जे काही सांगितलं जातं हे यातनं काहीही साध्य होत नाही आहे. ॲक्च्युअल प्रॅक्टिकल जे करतात ना आणि ज्याचा अनुभव आहे त्या अनुभवातनं आम्ही सांगतो की एक कलरचा गूळ निघू शकत नाही. यातल्या अनेक समस्या आहेत. हे संघटना एकत्र करण्याचं काही टेक्निकल मुद्दे आहेत, काही लिगल मुद्दे आहेत, ते आम्ही सतत ग्रुपमधून सांगत असतो. लेबर प्रश्न आहेत, HNTचे प्रश्न आहेत, ऊसाचा प्रश्न आहे, हे असे अनेक प्रश्नावरती कुणाच्या मशिनरीचे प्रश्न असतात, टेक्निकल प्रश्न असतात, वेंडरचे प्रश्न असतात, हे असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही हे एकत्र आलेलो आहोत. आणि या संघटनेचा उद्देशच ते आहे की जे काही गुळ उद्योग आहेत त्यांना जास्तीत जास्त याचा कसा फायदा होईल किंवा चांगल्या प्रकारे रेट कसे मिळतील, व्यापाऱ्याशी कसं कोऑर्डिनेशन करायचं, एकमेकाचं कोऑर्डिनेशन करून रेट जास्तीत जास्त कसे मिळतील, हे आम्ही संघटनेमार्फत सगळ्या गोष्टी बघितल्या जातात.
की आपण ऐकलं की संघटनेतून काय काय होतं आणि आपण या संघटनेतून काय काय करत आहोत, तर ह्या सगळ्या बाबीचा विचार केला आणि या संघटनेमध्ये जास्तीत जास्त गुळ उद्योजकांनी, मराठवाडाच नाही तर महाराष्ट्रातल्या गुळ उद्योजकांनी सहभागी व्हावं यासाठी सरांचा मोबाईल नंबर आपण या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत आणि त्या मोबाईल नंबरवर त्यांना संपर्क करून आपण या संघटनेचं उद्योजक असाल तर नक्कीच सभासद होऊ आणि जास्तीत जास्त तंत्रज्ञान कुणाकडं फुकट पैसे न घालता आपण आपल्याचकडून घेऊ शकतो, त्यासाठी संघटनेत सहभागी व्हा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा आपण बघितला तसा दुसऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण दीड दीड लाख रुपये सेमिनारची फी भरणारे लोक आहेत, पण हा व्हिडिओ फुकटमध्ये दुसऱ्याला पाठवून मला जसं काही नॉलेज मिळालं तसं त्याला मिळावं ह्या भावनेतून पाठवा, की याच्यात असा संकुचितपणा धरू नये की हा व्हिडिओ पाठवला म्हणजे ज्याचा व्हिडिओ आहे त्याला काही दोन पैसे मिळवण्यासाठी हा सांगत आहे, तर तो माझा या चॅनलच्या माध्यमातून मुळीच उद्देश नाही. खरं तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचावं आणि कोणाची फसवणूक होऊ नये ह्या मुलाखतीचा उद्देश होता. आणि याच्यामध्ये जे अध्यक्ष आहेत संघटनेचे आणि नाडेसाहेब आहेत, मोहिते साहेब आणि पाटील साहेब, हे सगळ्यांनी सहभाग घेतला आणि योग्य मार्गदर्शन आज तर दिवसभरातून केलं आहे, पण विशेष करून या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला माहिती देण्याचं काम यांनी केलं, त्याबद्दल मी या PC news चॅनलच्या माध्यमातून ते आभार मानतो. धन्यवाद.